Hotel Atithi pure veg non veg हॉटेलचे शानदार उद्घाटन समारंभ संपन्न. आई वडिलांच्या कृपा आशीर्वादाने मालक गोकुळ गांगुर्डे यांच्या हॉटेल अतिथीचे शानदार उद्घाटन शुभारंभ गुरुवार दिनांक एक ऑगस्ट रोजी सायंकाळी सात वाजता उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती विलास काका देवरे यांच्या शुभ हस्ते देवळा रोड, खारीफाटा, पवार अमृततुल्य समोर शानदार थाटामाटात उद्घाटन समारंभ संपन्न झाला. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत चंदूदादा देवरे, पंचक्रोशीतील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक तसेच कृषी क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. फुलेनगर खारीपाटा येथील प्रगतिशील मापारी तथा बागायतदार व सौजन्यशील उद्योग व्यवसायामध्ये आदर्शवंत असणारे गोकुळभाऊ गांगुर्डे यांनी आपल्या आई, वडील, भाऊ यांच्या सहकार्याने खारीफाटा येथे हॉटेल अतिथी सुरू केली आहे. सदर हॉटेलमध्ये अनेक ग्राहकांना आपल्या मनपसंत भोजनाचा रुचकर व स्वादिष्ट जेवणाचा आस्वाद कसा घेता येईल असा हॉटेल अतिथीचा मानस आहे. यासाठी हॉटेल अतिथी प्युअर व्हेज नॉनव्हेज हॉटेल सुरू करण्यात आले आहे. या हॉटेल अतिथीमध्ये मनपसंत भोजनाचा आस्वाद आता खाऊप्रेमींना चाखायला मिळणार आहे. या जागेमध्ये भव्य असे हॉटेल उभारलेले असून सुसज्ज स्वतंत्र बैठक व्यवस्था, प्रशस्त पार्किंगची सोय, चोवीस तास पाणी, टॉयलेट बाथरूमची सोय अशा सर्व सोयींनी युक्त असणाऱ्या हॉटेल अतिथी व्हेज नॉनव्हेज हॉटेलचा शुभारंभ संपन्न झाला आहे. तरी ग्राहकांनी अतिथी हॉटेलचा आस्वाद घ्यावा असे गोकुळ गांगुर्डे, रवींद्र गांगुर्डे, अजय अहिरे यांच्या वतीने ग्राहकांना नम्र आवाहन करण्यात येत आहे. एस नाईन टी व्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.